भुसावळात खान्देश लाईव्हचे संपादक संतोष शेलोडे यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. भुसावळ येथील खान्देश लाईव्हचे संपादक आपल्या सर्वांच्या परिचयाचे स्मितभाषी हसमुख व सर्वांच्या मदतीला अहोरात्र धावणारे मित्र संतोष शेलोडे यांचा वाढदिवस 8 ऑगस्ट रोजी भुसावळ शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज कॉम्प्लेक्स येथे मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भुसावळ शहर पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष सरकारी वकील नितीन खरे, ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत जोशी सर, पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रेम परदेशी, ज्येष्ठ पत्रकार संजय सिंग चव्हाण, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका सचिव सुनील आराक तसेच भुसावळ शहरातील पत्रकार यांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला. यावेळी संजय ब्राह्मणे, मनुवर खान, रमेश मकासरे, रवींद्र निकम, सामाजिक कार्यकर्ते अजय पाटील, माजी नगरसेवक रवींद्र सपकाळे, सामाजिक कार्यकर्ते महेंद्र सपकाळे, प्रकाश निकम, तुषार वाघुर्दे पत्रकार, माजी पंचायत समिती सदस्य संतोष निसळकर, बाळू शेलोडे, नरेंद्र वाघ, योगेश बोदोडे, बिसन बाविस्कर, विलास जाधव, सामाजिक कार्यकर्ते भरत पाटील, परीट धोबी सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष कैलास शेलोडे, अध्यक्ष रमेश ठाकरे व पदाधिकारी तसेच माजी नगरसेवक प्राध्यापक डॉक्टर सुनील नेवे, माजी नगरसेवक राजेंद्र आवटे, माजी नगरसेवक नितीन धांडे, राजेंद्र नाटकर, समाजसेवक अजय पाटील, समाजसेवक देवावाणी आदी उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी व हितचिंतकांनी संतोष शेलोडे यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या.